महिलेच्या डोळ्यातून काढल्या चक्क साठ जिवंत अळ्या. चिखली येथील मोरवाल हॉस्पिटलच्या संचालकांनी महिलेचा डोळा वाचवला. बुलढाणा जिल्ह्यात येत असलेल्या चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिला रुग्णाच्या डोळ्यातून चक्क साठ जिवंत अळ्या काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून ह्या अळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचवला आहे. अळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल दोन तासांचा वेळ लागला असून एक एक अळी काढावी लागली आणि विशेष म्हणजे या महिलेकडून डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी पैसे सुद्धा घेतले नाहीत. मोलमजुरी करणाऱ्या या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात मातीचे ढेकूळ लागले होते, तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता. जास्त त्रास वाढल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे तपासणी केली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचे समजले. डॉक्टर यांनी तात्काळ त्या अळ्या काढण्याचे ठरवले असता पाहता पाहता तब्बल साठ जिवंत अळ्या त्यांच्या डोळ्यातून काढल्या. आता त्यांच्या डोळ्यात कोणताही त्रास नसून डोळा सुद्धा सुखरूप आहे. यामुळे डॉक्टर मोरवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. R C twenty four news करता अनिल भगत, बुलढाणा.